बेंगळुरूमधील पाणी परिस्थिती सध्या गंभीर झालेली आहे. त्याच्यामुळं तिथलं प्रशासन अलर्ट मोडवरती आलेलं आहे आणि याची बातमी सर्वत्र होताना दिसतेय. पण इथे महाराष्ट्रामध्ये सुद्धा परिस्थिती काही वेगळी नाहीये बघा. आपल्या इथं शहरी भाग घ्या किंवा ग्रामीण भाग घ्या, सगळीकडेच पाणी टंचाई आहे हे स्पष्टपणे दिसतंय. मागच्या वर्षी नोव्हेंबरमध्येच महाराष्ट्र प्रशासनानं महाराष्ट्रातील पन्नास टक्क्याहून अधिक भागामध्ये दुष्काळ असल्याचं मान्य केलं होतं आणि नऊशे एकोणसाठ परिमंडळं ही ड्रॉट अफेक्टेड रिजन्स म्हणून त्यावेळेस महाराष्ट्र सरकारनं सामील सुद्धा केलेली होती. आता तेव्हापासून आत्तापर्यंत तीन महिने उलटले आहेत आणि परिस्थिती आता सिव्हिअर दुष्काळाकडे सरकलेली आहे आणि सर्वत्र टँकर सुरू झाल्याचं दिसतंय आणि या टँकरचे भाव सुद्धा पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत वाढलेले आहेत. आता जिथे जिथे पाण्याचे स्रोत उपलब्ध आहेत, मग भले ते खाजगी असू द्यात, ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाकडून ताब्यात घेतले जाऊ शकतात अशी परिस्थिती आहे. आता नेमकी परिस्थिती कुठपर्यंत जाऊ शकते हे आपण आज जाणून घेणार आहोत. पुढे काय वाढून ठेवलेलं आहे ते समजून घेणार आहोत. त्याच्यावरचे उपाय काय आणि पाण्याचे आवर्तनं या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील वर्षी अल निनोमुळे संपूर्ण महाराष्ट्राला पावसाने हुलकावणी दिली आणि परतीच्या पावसाने सुद्धा दगा दिला होता. आता बघा, त्यातल्या त्यात समाधान हे होतं की पिण्याच्या पाण्याची तेवढी सोय झालेली दिसून येते आणि ते सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये जो काही थोडाफार पाऊस पडला त्याच्यामुळे झालेली होती. आता हा पाऊस शेतीसाठी अपुराच आहे हे सगळ्यांना स्पष्टपणे दिसतंय. खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला आणि रब्बी हंगामामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये पेरणी झालेलीच नाहीये आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आणि आता ज्यांच्याकडे जिवंत पाणी आहे ते सुद्धा येत्या काळामध्ये शासन आपल्या ताब्यात घेऊ शकतं असं म्हटलं जाते आणि संकट दिवसेंदिवस गडद होत चाललेलं आहे. नोव्हेंबरमध्ये दोन हजार अडुसष्ट पैकी एक हजार दोनशे अठ्ठावीस जी परिमंडळ आहेत ती दुष्काळग्रस्त आहेत असं शासनाने मान्य केलेलं होतं. आता थंडी सुद्धा आपल्या इथं म्हणावी तशी पडली नाही आणि पाण्याचा बाष्पीभवनाचा रेट थंडीच्या दिवसामध्ये जास्तच राहिला आणि यास भरीस भर म्हणून यावेळेस उन्हाचा तडाखा मोठा असेल असं भाकीत वर्तवलं गेलेलं आहे. आता बघा, पाणी टंचाई ही जनरली मे मध्ये किंवा एप्रिलच्या शेवटाकडे होते, पण यावेळेस आपल्या इथे ऑक्टोबर नोव्हेंबर पासूनच ही पाणी टंचाई जाणवायला लागलेली आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणलं तरी सुद्धा चालेल आणि याच्यामुळे पाण्याच्या वापरावरती बंधनं आली आणि पाणी कपात तर आता नित्याचंच झालेलं आहे. उन्हाळा सुसह्य जरी असला तरी सुद्धा प्रत्येक महिन्याला पाच ते सात टक्के पाणी साठा हा बाष्पीभवनामुळे कमी होतो. पण जर का हाच उन्हाळा तीव्र असेल तर हे बाष्पीभवनाचं प्रमाण दुप्पट किंवा तिप्पट पडतं आणि यास भर पडते ती म्हणजे ऊन जितकं वाढेल तितकं पाण्याचा वापर सुद्धा वाढतो याची. आता पाण्याच्या वापरामध्ये आपल्या इथं शहरी भाग आणि ग्रामीण भाग असे वेगवेगळे निकष आहेत. शहरी भागामध्ये दीडशे लिटर इतकं पाणी आणि ग्रामीण भागामध्ये एकशे पस्तीस लिटर पाणी असणं आवश्यक आहे दिवसाला. आता हे मिळतं का हे सगळ्यांना स्पष्टपणे माहिती आहे, त्याच्यामध्ये जात नाही, पण परिस्थिती आपल्या इथं गंभीर होत चाललेली आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव इतके छोटी मोठी धरणं आहेत.
मागील वर्षी फेब्रुवारीच्या सुरुवातीला या सर्व धरणांमध्ये मिळून ऐंशी ते एक्क्याऐंशी टक्के पाणीसाठा होता, जो की यावेळेस पंचावन्न टक्क्यांपर्यंत खाली आलेला होता फेब्रुवारीच्या सुरुवातीला. आता फेब्रुवारी संपून मार्च महिना सुरू झालेला आहे, मग हा पाणीसाठा अजून दहा ते बारा टक्के निश्चितपणे कमी झालेला असेल असं तज्ज्ञ सांगतात. फेब्रुवारीमध्येच महाराष्ट्रातील जे एक सगळ्यात मोठं धरण आहे उजनी, त्याने तळ गाठलेला होता. म्हणजे त्याचा मृत साठा जो होता तो मृत साठा वापरायला सुरुवात झालेली होती. पन्नास पंचावन्न टी एम सी इतका त्याचा मृत साठा आहे, म्हणजे पस्तीस टी एम सी पर्यंत तो साठा वापरता येतो. पण प्राधान्य कशाला द्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न प्रशासनासमोर आहे. सर्वात भीषण सिच्युएशन कुठे असणार आहे तर ती असणार आहे औरंगाबाद आणि पुणे रिजनमध्ये, कारण की या ठिकाणच्या धरणांमध्ये अनुक्रमे एकतीस पॉईंट नऊ तीन टक्के आणि छप्पन्न पॉईंट आठ नऊ टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे आणि अजून पुढचे तीन ते चार महिने शिल्लक आहेत. धरणे मे किंवा एप्रिलमध्ये मृतसाठा किंवा तळ गाठतात, पण यावेळेस ती सिच्युएशन फेब्रुवारीमध्येच आल्याचं सर्वत्र दिसतंय. टँकर सुद्धा आपल्याला सगळीकडे दिसत आहेत आणि उन्हाळ्यामध्ये म्हणजे जो काही येणाऱ्या काही दिवसांमध्ये अजून तीव्रतेने जाणवायला सुरुवात होईल तेव्हा हे संकट अजून वाढणार आहे. शेतीसाठीचं आवर्तन मिळेल की पिण्यासाठी पाणी राखून ठेवलं जाईल हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. म्हणजे त्या त्या रिजनमध्ये काय परिस्थिती आहे याच्यानुसार तिथलं प्रशासन निर्णय घेईल. तरीसुद्धा जुलैच्या मध्यापर्यंत पिण्याच्या पाण्याची कोणत्याही पद्धतीने काटकसर न करता ते जास्तीत जास्त कसं उपलब्ध होईल यानुसारच हे आवर्तनाचं गणित ठरणार आहे हे सुद्धा स्पष्ट होताना दिसतंय. नीती आयोगाच्या अहवालानुसार दोन हजार तीस पर्यंत पाण्याची मागणी जी आहे ती पुरवठ्याच्या दुप्पट होणार आहे. म्हणजे आजच्या दिवशी जो पुरवठा आहे त्याच्यापेक्षा दुप्पट पुरवठा होणं अपेक्षित आहे दोन हजार तीस पर्यंत. पण दुर्दैवानं त्या संदर्भात कोणत्याही पद्धतीने हालचाली होताना दिसत नाहीत. म्हणजे नुसता पुरवठा वाढवून जमणार आहे का, तर तसं नाहीये. त्याच्यासाठीचे स्रोत जे आहेत ते सुद्धा उपलब्ध करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर स्रोत जो आहे म्हणजे धरण आहे त्या क्षमतेचा आहे पण पुरवठा दुप्पट झाला, मग अशा वेळेस झुकतं माप हे शहरी भागाला दिलं जातं आणि ग्रामीण भागावरती अन्याय केला जातो हे सातत्याने दिसत आलेलं आहे. भारताची लोकसंख्या ही वेगाने वाढतीये, अन्नाची गरज ही सुद्धा वेगाने वाढतीये आणि त्याच गतीने औद्योगिकरण सुद्धा होताना दिसतंय. पण याच्या सोबतीला पाणी मात्र हे कमी होत चाललेलं दिसतंय. म्हणजे भूजल पातळी जी आहे ही तर पस्तीस टक्क्यांवर अगदी आठ ते नऊ टक्क्यांपर्यंत आल्याचं सुद्धा दिसून येतंय आणि ही वस्तुस्थिती लवकरात लवकर मान्य करणं गरजेचं आहे. एक फॅक्ट सांगतो तुम्हाला या ठिकाणी, जगातील जो एकूण पाणीसाठा आहे त्याच्यातील चार टक्के पाणी भारताकडे आणि जगाची जी एकूण लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येतील अठरा टक्के लोकसंख्या ही भारतामध्ये. म्हणजे हे प्रमाण इतकं व्यस्त आहे आणि दिवसेंदिवस हे प्रमाण अजून व्यस्त होत झालेलं आपल्याला दिसून येईल. मग पाऊस नाही पडला की दुष्काळ हा हमखास पडणारच आहे आणि दुष्काळामध्ये होणारी होरपळ ही सुद्धा फिक्स असणार आहे. त्याच्यामुळं आता धरणांमधील पाणी साठा जर का मृत साठ्याकडे जात असेल तर प्रशासनासमोरचा सगळ्यात मोठा पेच असणार आहे तो म्हणजे पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी द्यायची की शेतीसाठी आवर्तन सोडायचं, आणि ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. मग आता ह्याच्यावरती उपाय काय काय असू शकतात? आता हे उपाय जवळपास सगळ्यांनाच माहिती आहेत, म्हणजे प्रशासनाला माहिती आहे, सरकारला माहिती आहे, इव्हन सामान्य नागरिकांना सुद्धा हे उपाय माहिती आहेत, पण तिघांपैकी कोणीही या संदर्भात हालचाली करत नाही हे या ठिकाणी आपल्याला मान्य करावं लागेल. उपायांमध्ये पहिला उपाय येतो तो म्हणजे पावसाच्या पाण्याचा पूर्णपणे उपयोग करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक भागामध्ये आपल्या इथं पावसाचं प्रमाण जे आहे हे व्यस्त दिसतंय, म्हणजे कुठे कमी पडतो कुठे जास्त दिसतो. म्हणजे कोकणामध्ये जास्त पाऊस पडतो, विदर्भामध्ये जास्त पाऊस पडतो, पण यांच्याशी तुलना करता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पाऊस कमी पडतो. म्हणजे हे व्यस्त प्रमाण जे आहे हे लक्षात घेऊन ह्या पाण्याचं नियोजन होणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे बघा, पुणे शहरामध्ये जर का आपण बघितलं सर्वसाधारणपणे वर्षाला साडेसातशे मिलीमीटर इतका पाऊस पडतो. आता साडेसातशे मिलीमीटर जर का पाऊस पडत असेल तर ह्या पाण्यातलं जास्तीत जास्त पाणी कसं उपयोगामध्ये आणता येईल याचा विचार होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने पावलं टाकणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे भूजलाचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. म्हणजे शहराच्या पाण्याचा जास्त वापर हा आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि शहरीकरणामुळे झालंय काय, इथे डांबरी रस्ते आलेले आहेत, सिमेंटची जंगलं उभी राहिलेली आहेत, याच्यामुळे पाणी झिरपण्याचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे. मगाशी मी म्हणलं तसं पस्तीस टक्क्यांवरून ते अगदी दहा टक्क्यांपर्यंत खाली आलेले आहे. म्हणजे हे प्रमाण येणाऱ्या काळामध्ये अजून कमी होत जाणार आहे. मग भूजल व्यवस्थापन करणं हे फार गरजेचं आहे. जर का जमिनीतून पाण्याचा उपसा जास्त असेल तर त्याच गतीने किंवा त्याच प्रमाणामध्ये भूजल व्यवस्थापन होणं गरजेचं आहे किंवा तितकंच पाणी आतमध्ये मुरणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून रेन वॉटर हार्वेस्टिंग सारखी यंत्रणा ही बंधनकारक केलेली आपल्याला दिसून येते. हे बंधन जे आहे हे सर्वत्र आणि कंपल्सरी करणं काळाची गरज असू शकते. सांडपाण्याचं सुद्धा व्यवस्थापन होणं फार गरजेचं आहे. बघा, आपल्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते वाहून जातं सांडपाण्याच्या रूपामध्ये आणि शहरी भागामध्ये तर ही समस्या सगळ्यात मोठी आहे. जर का ह्या पाण्यावरती प्रक्रिया केली गेली आणि हे पाणी जर का स्वच्छ करून वापरलं गेलं तर निश्चितपणे प्रश्न थोड्याफार प्रमाणामध्ये सुटू शकतो. आणि हेच उपाय जे आहेत ते सर्वांनी अवलंबले पाहिजेत, मग ते सरकार असो, शासन असो किंवा सामान्य नागरिक असो. त्यातल्या त्यात शहरी भागामध्ये जर का आपण बघायला गेलं तर शहरी भागामध्ये पाणी वापराबाबत इतकी जागृती दिसत नाही किंवा बेफिक्री जास्त दिसून येते. गाड्या धुणं घ्या किंवा रस्त्यावरती सडा मारणं घ्या, ह्या सगळ्यांसाठी अगदी वारेमापपणे पाणी जे आहे ते वापरलं जातं, उधळलं जातं असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. मग या संदर्भात अगदी शाळेच्या लेवलपासून जर का जनजागृती करता आली किंवा योग्य त्या व्यक्तीला दंड शासन असं जरी करता आलं तरीसुद्धा या प्रश्नाला निश्चितपणे पर्याय उपलब्ध राहू शकतो. आणि हेच उपाय जे आहेत गेल्या कित्येक वर्षापासून सांगितले जात आहेत, पण दुर्दैवानं याच्यावरती अजूनपर्यंत अंमलबजावणी कोणीही केलेली नाही आहे आणि त्याच्यामुळं दुष्काळाचं संकट हे संपूर्ण महाराष्ट्रावरती गडद होत चाललेला आपल्याला दिसून येत आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.